नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा साध्या पण प्रभावी सवयीबद्दल जी आपले आयुष्य बदलू शकते, आणि ती म्हणजे सकाळी चालणे. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत, लवकर उठा आणि सकाळी फिरायला जा. पण खरे तर हे का महत्वाचे आहे? चला जाणून घेऊया. भाग एक, शारीरिक फायदे. सकाळी चालणे ही सर्वात सोपी व मोफत एक्सरसाइज आहे. हृदयाचे आरोग्य सुधारते. चालल्याने रक्ताभिसरण वाढते, हृदय मजबूत होते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. वजन कमी करण्यास मदत. सकाळी तीस मिनिटे चालल्याने एकशे पन्नास ते दोनशे कॅलरीज बर्न होतात. स्नायू व हाडे मजबूत होतात, विशेषतः गुडघे व पायांची ताकद वाढते. श्वसन सुधारते. स्वच्छ सकाळच्या हवेत चालल्याने फुफ्फुसांची क्षमता वाढते. भाग दोन, मानसिक फायदे. फक्त शरीरच नाही, तर मनालाही चालण्याचा फायदा होतो. तणाव व चिंता कमी होते. सकाळच्या शांत वातावरणात चालणे म्हणजे नैसर्गिक मेडिटेशन. मूड फ्रेश होतो. चालल्याने एंडोर्फिन हार्मोन वाढतो, ज्यामुळे दिवसभर आनंदी वाटते. एकाग्रता वाढते. सकाळी चालणे मेंदूला ऑक्सिजन पुरवते, त्यामुळे कामाची क्षमता वाढते. भाग तीन, इतर फायदे. झोपेची गुणवत्ता सुधारते. चालल्याने शरीराचा बायोलॉजिकल क्लॉक सेट होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नियमित चालल्याने आजारपण कमी होते. त्वचा व चेहरा तजेलदार होतो, सकाळी स्वच्छ हवा आणि रक्ताभिसरणामुळे. भाग चार, ताजेतवाने ऊर्जा. सकाळच्या शुद्ध हवेत चालणे म्हणजे दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेसह करणं. सकाळचं ऑक्सिजन लेव्हल जास्त असतं, ज्यामुळे तुमचं शरीर आणि मेंदू दोन्ही फ्रेश होतात. भाग पाच, हृदय आणि रक्ताभिसरणासाठी फायदेशीर. दररोज वीस ते तीस मिनिटं चालल्याने रक्ताभिसरण सुधारतं, हृदय मजबूत होतं आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. भाग सहा, मानसिक आरोग्यासाठी उत्तम. सकाळी चालल्याने शरीरात एंडॉर्फिन हार्मोन्स वाढतात, जे नैसर्गिक पद्धतीने तुमचा मूड चांगला ठेवतात. यामुळे स्ट्रेस, चिंता आणि नैराश्य कमी होऊ शकतं. सकाळचं शांत वातावरण ध्यान आणि आत्मचिंतनासाठी सुद्धा उत्तम असतं.
भाग सात, वजन कमी करण्यास मदत. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सकाळची चाल तुमचा सर्वोत्तम मित्र ठरू शकते. नियमित चालल्याने कॅलरीज बर्न होतात, मेटाबॉलिझम वाढतो आणि पोटाची चरबी कमी करण्यास मदत मिळते. भाग आठ, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सकाळी चालल्याने शरीरातील रक्ताभिसरण आणि श्वसन सुधारतं, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि लहान मोठ्या आजारांपासून बचाव होतो. भाग नऊ, निष्कर्ष. मित्रांनो, सकाळी चालणे हा फक्त व्यायाम नाही, तर जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे. दररोज सकाळी फक्त वीस ते तीस मिनिटं द्या आणि फरक स्वतः अनुभवून बघा. तर मित्रांनो, सकाळी चालणे ही केवळ एक सवय नाही, तर आपल्या आरोग्याची नैसर्गिक गुंतवणूक आहे. उद्यापासूनच वीस ते तीस मिनिटे सकाळी चालायला सुरुवात करा आणि फरक स्वतः अनुभवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि फिटनेस टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या हेल्थ टिप्ससह. तुमचा दिवस ताजेतवाना आणि आरोग्यदायी जावो. धन्यवाद. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.